आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रखुमाई मंदिर तरोडा बुद्रुक येथे महाआरती संपन्न. याबाबत सविस्तर बातमी अशी की नांदेड शहरातील देवनगरी मुळगाव तरोडा बुद्रुक भागातील आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्माई मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रम तसेच फराळ वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः आमदार बालाजी कल्याणकर व सौ संध्याताई कल्याणकर यांच्या हस्ते महाअभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भाविक भक्तांनी आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रखुमाई यांचे दर्शन घेतले. यावेळी भाविक भक्तांसाठी समस्त देशमुख तरोडेकर परिवार व सर्व तरोडा बुद्रुक रहिवासी यांच्या आयोजनातून हा सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. तसेच यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी देखील या ठिकाणी विठ्ठल रुक्माई मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. एकंदरीत आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्माई मंदिर येथे अतिशय उल्हासदायक धार्मिक वातावरण दिसून आले.
आज आषाढी एकादशी निमित्त आज सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले आणि प्रमुख कोण कोण आले?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त महाप्रसादाचे व महाअभिषेकाचे आयोजन केले होते. महाअभिषेकासाठी आज आवर्जून नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार श्री बालाजीराव कल्याणकर साहेब व त्यांच्या पत्नी संध्याताई बालाजीराव कल्याणकर हे दोघेही उपस्थित होते. महाअभिषेक सकाळी 4:30 वाजता सुरू झाला व 6 वाजता संपन्न झाला. तसेच 6:30 वाजता आरती झाली व आरतीनंतर लगेच महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
कोण कोण आले आणि भाविकाची कशी गर्दी आहे?
आरतीला आज तरोडा नगरीतील व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील बरेच भाविक भक्तांनी आज आरतीला उपस्थिती लावली. तसेच आरती झाल्यानंतर महाप्रसाद सुरू झालेला आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वी आपल्या लोहा कंधारचे लोकप्रिय आमदार श्री प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी सुद्धा आताच आपल्या मंदिराला भेट देऊन त्यांनी सुद्धा दर्शनाचा लाभ घेतला. आणि महाप्रसाद जो आहे आज दिवसभर चालणार आहे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तरी मी सर्व आजूबाजूच्या भाविक भक्तांना विनंती करतो की त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व देशमुख परिवारातर्फे व तरोडा बुजुर्ग येथील सर्व रहिवाशांतर्फे मी सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो.